नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, सोमवार म्हणलं का सगळ्या बायकांची घाईच राहते. <laughs> जशी माझी घाई असते तशीच तुमची पण असेल, मी समजू शकते. तर बघा आज माझी पूजा वगैरे सगळं झाले, म्हणजे दररोजची पूजा झाली आहे, जी आपल्या महादेवाच्या पिंडीवर अभिषेक आणि पूजा राहते, बेल व्हायचं असतं ती तेवढं म्हणजे राहिलं आहे माझं. आणि ते पण आता म्हणजे मी करणार आहे आणि पूर्ण तयारी करून घेतली आहे मी. त्या अगोदर तुम्हाला मी व्हिडिओ म्हणजे शेअर करावा म्हणून व्हिडिओला सुरुवात केली. तर आता बघा म्हणजे मी पूजेची मांडणी कशी करते आणि पूजेची तयारी पण अगोदर कशी करून ठेवली हे पण मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि आता मुलगी पण शाळेतून येणार आहे माझी, म्हणून मी व्हिडिओला सुरुवात केली, कारण आणखीन दार म्हणजे दरवाजा उघडायला उठावंच लागते, म्हणून मग थोड्या वेळ थांबते मी, कारण तिनं पण येणार आहे शाळेतून आणि मग त्यानंतर पूजा करते. तर चला मी तुम्हाला तोपर्यंत म्हणजे पूजेची मी तयारी कशी करून घेतली ही तयारी दाखवते, कारण आज खूप घाई आणि गडबड पण झाली नाही, काही नाही, लवकर उठून मी आवरले आज सगळं. आणि मिस्टरांना लेकरावांना पण शाळेत जायचं होतं, त्यासाठी मी त्यांचं पण आवरून दिलं. तर इथं तयारी पण मी करून घेतली, दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. तर इथं बघा मी एका प्लेटामध्ये असे फुलं काढून ठेवलेत. तर हे जास्वंदीचंच फुलं आहे पांढरं, आमच्या दारासमोरच आहे झाड, त्या झाडाचे फुलं आणले सकाळी मी. तर दोन तीनच आज पांढरे फुलं काही जास्त नाहीत, कारण मला खाली जायला उशीर झाला म्हणून तोपर्यंत ज्या बायका असतात म्हणजे फिरायला आलेल्या बायका सकाळी त्या फुलं सगळे घेऊन जातात. आणि हे बघा स्वास्तिकचं तर एकच सापडलं आहे मला. त्यानंतर हे आमच्या ताईने म्हणजे शेजारच्या ताई आहेत आमच्या, त्यांनी हे दिलेत मला फुलं. तर हे पण आपल्या महादेवाच्या पिंडीवर फुलं वाहतात म्हणून हे पण असे मला दोन तीन फुलं त्यांनी दिलेत. हे बघा इथे एक आहे, तर याला कन्हेरी म्हणतात, याला पिवळी कन्हेरीच म्हणतात, पण हे पांढरं कसं काय भेटले काय माहिती. आणि हे तर आपलं दररोजचं नॉर्मली शेवंतीचं फुल आहे. आणि हे बघा गुलाबी जास्वंद आहे, खूप छान फुलं आहेत खाली. आमच्या काकूकडे भरपूर सा सारे झाडं आहेत फुलांचे. इथं बघा हे फुलं काढून घेतले. त्यानंतर इथं बघा मी आपला अभिषेक करण्यासाठी पंचामृत पण बनवून घेतले. पंचामृतासाठी मी दही, दूध आणि तूप, मध असं काढून घेतले. आणि इथं बघा आपली पूजेची ताट इथं बनवून ठेवले मी. इथं मूग घेतले, त्यानंतर इथं भस्म इथं पाण्यानं भरून म्हणजे पेला घेतला. त्यानंतर माझ्याकडं थोडंसं सोनपापडी होती गोड रक्षाबंधनसाठी आणलेली, ती घेतली मी इथं नैवेद्यासाठी. त्यानंतर हळदी कुंकू आणि दोन छोटे छोटे असे निरंजन आहेत ते घेतले आणि धूप पण घेतले. आणि इथं बघा मी बेल पण घेतले. बेल बेल मी आज निवडून एकशे आठ काढून मग त्याला स्वच्छ असं पाण्यानं धुवून व्यवस्थित असं एका प्लेटा म्हणजे म्हणजे सध्या तर पाण्यामध्येच आहे हे, कारण असं धुवूनच बेल घ्यावं लागते, भरपूर अशी धूळ राहते बेलवर पण, मग त्यासाठी इथं मी स्वच्छ करूनच बेल घेतलं हे बघा.
त्यानंतर इथं बघा प्रसादासाठी मी इथं केळी, आज मिस्टरांनी केळी पण आणली होती, तर मी इथं केळी पण दोन काढून घेतली. आणि इथं बघा आपले महादेवाची पिंड पण एका प्लेटामध्ये ठेवली मी. आता मुलगी आल्यानंतरच मग अभिषेकाला सुरुवात करते, तर तिने येताना पण तुम्हाला दाखवते मी. आणि इथं मी दरवाजा उघडाच ठेवले होते, मला माहीत होतं हिने येईल म्हणून. मग मला इथं पायऱ्याचा आवाज आल्या आल्या मी उठून अगोदर हिचं शूट करून घेतलं, कारण तुम्हाला पण दाखवायचं होतं मला हिनं आल्यालं शाळेतून. तर बघा आता आली, म्हणजे गुडिया पण आली, तर आता तिनं आली, आता करते अभिषेकाला पण सुरुवात, कारण अगोदरच उशीर झालाय आज म्हणजे अभिषेक करायला. बाकीचं आज सगळं आवरून घेतलंय, कुठलंच काम ठेवलं नाही मी आज पाठीमागं, कारण मला माहिती आहे आज उशीर होईल म्हणून. मग त्यानंतर मी आज सगळं आवरून मग आता अभिषेकाची तयारी करते आणि तुम्हाला पण दाखवते. तर चला तयारी केली, आता अभिषेक करून घेते आणि तुम्हाला पण दाखवते. चला त्यानंतर मग मुलाला आणायला जायचं मला, आणि मग मुलाच्या शाळेतून आल्यानंतर मग उपवास सोडायचा. तर चला आता अभिषेक करून घेऊया. तर इथं बघा माझ्याकडे असे दोन छोटे छोटे निरंजन आहेत, तर मी आज तेच घेतले, समया काय घेतले नाही मी आज, कारण उद्या पण चतुर्थी आहे आणि चतुर्थी म्हणल्यानंतर आणखीन समया पण लागतात मला. मग मी घासून स्वच्छ करून ठेवले आणि आज काय नाही काढले, आता उद्या काढते समया दोन. तर त्यानंतर इथं बघा मी महादेवाची पिंड आपल्या प्लेटामध्ये घेतली होती. तर इथं मी अभिषेकाला सुरुवात केली. अभिषेक करताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणतच मी अभिषेक कर केला. आणि इथं बघा थोडंसं अगोदर पाणी टाकलं मी आणि मग त्यानंतर जो पंचामृत बनवून घेतलं होतं ते चमच्याने महादेवाच्या पिंडीवर अर्पण करत होते. आणि त्यावेळेस पण ओम नमः शिवायचाच मंत्र असा चालूच ठेवायचा जोपर्यंत अभिषेक आहे तोपर्यंत. ज्यांना ज्यांना एकशे आठ मंत्र म म्हणायचं असतं त्यांनी एकशे आठ वेळेस पण म्हणलं तरी पण चालतं. एकशे आठ मंत्र म्हणजे ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय एकशे आठ वेळेस म्हणत म्हणत जरी अभिषेक केलं तरी पण चालतं. आणि मग ज्यांच्याकडे गळती आहे त्यांनी तर गळती ठेवलं तरी पण चालतं. तर इथं बघा मी पंचामृतानं अभिषेक केला आणि मग त्यानंतर पाणी घेतलं आणि पाण्यानं पण अभिषेक करून घेतला, कारण पूजेला बसतानाच वे सगळं असं अगोदरच घेऊन बसलं का मग घाई पण होत नाही आणि गडबड पण होत नसते. त्यामुळं अगोदरच सगळी काही तयारी करून घ्यायची, कारण पुन्हा बसलं का एकदा उठायला पण जमत नसतं असं अभिषेक हे करते वेळेस. म्हणून अगोदरच सगळी काही ती मांडणी, त्यानंतर व्यवस्थित जे काय वस्तू लागणार आहेत त्या वस्तू जवळ घेऊन बसायचं असतं. तर तसंच करत असते मी, अगोदर सगळी आठवणीनं तयारी करूनच मग पूजेला बसत असते. आणि मग पूजा करताना उठायची पण गरज लागत नसते, म्हणून व्यवस्थित असं सगळं सा साहित्य जे काही आहे ते घेऊनच पूजेला बसत असते. तर इथं बघा मग त्यानंतर अभिषेक पण झाला आणि मग स्वच्छ करून घेतली मी महादेवाची पिंड आणि मग भस्म पण लावून घेतलं. भस्म तीन बोटानंच लावायचं असतं, मी इथं तीन बोटानं पण लावते भस्म आणि मग नंतर ते ओलं करून पण लावते.
व्यवस्थित दिसतं म्हणून व्यवस्थित अशी पूजा करते आणि एकदम शांत मनानं पूजा करायची असते. कारण सगळं काम ठेवून जर पूजा केली तर अर्धं मन कामामध्ये राहतं आणि अर्धं मन देवामध्ये, मग ते कुठलंच म्हणजे कुठल्याच उपयोगाचं नसतं. म्हणून कसं करायचं अगोदर म्हणजे सगळं आवरून घ्यायचं, कारण कुठं तरी एक एका ठिकाणी मन स्थिर असायला पाहिजे, एकतर कामात नाही तर मग देवपूजेमध्ये. आपण देवपूजा करायचं आणि काम अर्धं राहिलं का मन सगळं तिकडं ने उगं असं वरून वरून देवपूजा केल्यावर पण म्हणजे मला तर वाटते ती देवपूजा म्हणजे देवापर्यंत पोहोचतच नाही असं मला वाटते. <laughs> माझं तर मत असं आहे. त्यामुळं मी का अगोदर म्हणजे मन स्थिर करूनच देवा देवाजवळ बसत असते आणि मग काम आवरल्यानंतर थोडा वेळ झाला तर झाला म्हणून मग पूजा करत असते. आणि दररोजची पूजा तर होते माझी लवकर, पण असं कुठली आपण सणाची किंवा असं श्रावण महिन्यामधली किंवा सणावाराला जी पूजा करतो ती पूजा एकदम स्थिर मनानं करायची असते, कारण नंतर नंतर होत नसतं. आणि हे बघा वर्षातून एकदा सण येत असतो आणि त्यावेळेस जर पूजा घाईघाईने केली तर मग ती काय उपयोगाची, म्हणून व्यवस्थित अशीच पूजा शांत मनानंच करायची असते. तर इथं बघा माझं भस्म लावून वगैरे झाल्यानंतर मग महादेवाला पांढरे फुल अर्पण केले आणि त्यानंतर असे छोटे छोटे दुसरे पण फुलं होते ते पण मी अर्पण केले आणि जे धोत्र्याचं फळ असतं ते पण अर्पण करून घेतलं, कारण महादेवाला धोत्र्याचं फळ खूप प्रिय असतं, तर ते असणं गरजेचं आहे. ज्यांच्याकडे भेटत नाही त्यांनी मग असं साधी पण केली तरी पण चालतं. आणि हे शेवंतीचं फूल होतं ते मी साईडलाच ठेवून दिलं, म्हणजे पिंडीवर काय ठेवलं नाही, कारण महादेवाच्या पिंडीवर पांढरंच फूल ठेवायचं असतं आणि बाकीचं जे म्हणजे पिंक कलरचं होतं ते मी साईडलाच ठेवलं होतं. आणि मग त्यानंतर मी असं इथं बेल वाहून घेत होते आणि आज मात्र मला व्यवस्थित अशी बेल भेटली होती बघा. आणि आजची बेल मला इतके आवडले, छोटे छोटे पण होते आणि इतके छान बेल मी घेतले होते आज, कारण मी आज बघूनच घेतले होते बेल व्यवस्थित असे. तर आज खूप छान मला बेल भेटली. मला आज म्हणजे चांगलं वाटलं की माझ्याकडे बेल व्यवस्थित असे मिळाले मला म्हणून. तर इथं बघा मी बेल वाहून घेतली आणि त्यानंतर जे शिवमूठ असते ते शिवमूठ ओली करूनच व्हायची असते. तर इथं मी मूग आज शिवमूठ मुगाची होती, तर मी व्यवस्थित असं सगळे म्हणजे मुठीमध्ये मूग घेऊन त्याला ओले करूनच मग वाहत होते. आणि मूठ वाहते ना वाहते वेळेस शिवमूठ आपला अंगठा वरच्या साईडनं पाहिजे, तर मी त्याप्रमाणेच इथं मूठ वाहिली. आणि मूठ वाहताना जो मी मंत्र तुम्हाला पाठीमागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितला आहे तो मंत्र इथं म्हणायचा असतो आपल्याला. आणि शिवमूठ ही तीन वेळेस व्हायची असते आणि तीन वेळेस म्हणायचं असतो तो मंत्र. मी जे तुम्हाला पहिलं सांगितलं आहे पहिल्या व्हिडिओमध्ये तोच मंत्र आपल्याला म्हणायचा असतो. तर इथं बघा मी सकाळी माझी पूजा पण करून घेतली होती आणि व्यवस्थित असं मी सोमवारी देव उजळावून हे पूजा करून घेतली होती. खूप छान वाटत होतं, प्रसन्न असं वाटत होतं घरामध्ये पण.
पूजा केली का थोडंसं धूप दीपाचं म्हणजे सुगंध घरामध्ये दरवळला का घर पण असं प्रसन्न वाटत असतं. तर इथं बघा त्यानंतर मला शिवलीला अमृताचा अध्याय पण वाचून घ्यायचा होता, तर मी तो अध्याय पण अकरावा वाचून घेतला आणि तुमच्यासोबत मग इथं मी व्हिडिओ पुन्हा पूर्ण पूजा झाल्यानंतर पण मी शेअर केला. तर इथं मी नैवेद्य वगैरे देवाला दाखवून घेतलं आणि मग त्यानंतर मला मुलाच्या पण शाळेत जायचं होतं. आणि मला हा व्हिडिओ शूट करायला खूप वेळ लागतो, कारण मी थोडा व्हिडिओ थांबू थांबू शूट करत असते, कारण मला वाचून वाचन पण करून घ्यायचं असते.
ॐ शिवाय नमः.
मग मी थोडे वेळ वाचूपर्यंत तो व्हिडिओ स्टॉप करते आणि मग त्यानंतर मग आणखीन सुरुवात करत असते.
ॐ महेश्वराय नमः.
तर इथं बघा मग राहिलेले जे बेल होते ते बेल पण मी वाहून घेतले आणि हे बेल वाहताना मात्र मी शिवअष्टोत्तर नामावली म्हणत होते, जे की एकशे आठ शिवांचे नावं असतात, महादेवाचे नावं असतात, ते नावं म्हणतच इथं एकशे आठ बेल व्हायचं असतं.
ॐ शंभवे नमः. ॐ पिनाकिने नमः. ॐ शशिशेखराय नमः.
आणि हे पण सांगितलं मी तुम्हाला पूर्वीच्या व्हिडिओमध्ये की जर बेल जर नसला आपल्याकडे, एक जरी बेल असेल तर तेच एक बेल आपल्याला एकशे आठ वेळेस अर्पण करता येतं, कारण पाण्यामध्ये बुडवायचं आणि मग नंतर त्याला शुद्ध करून अर्पण करायचं महादेवाच्या पिंडीवर.
ॐ वामदेवाय नमः. ॐ विरूपाक्षाय नमः.
असं तुम्ही एकशे आठ वेळेस पण करता करायचं, कारण काही नसतं इतकं बेल पाहिजे तितकं बेल असं काही नसतं.
ॐ कपर्दिने नमः.
तर बघा आता पूजा पण झाली, म्हणजे अभिषेक करून झाला, बेल पण वाहून झालं, अकरावा अध्याय पण वाचून झाला माझा. आणि आता माझ्या मुलाच्या पण शाळेचा टाईम झाला आहे, तर मला त्याला घ्यायला पण जावं लागते, कारण त्याची पण शाळा दीड वाजता सुटणार आहे. तर चला मी आता त्याला घेऊन येते. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की व्हिडिओ कसा होता तो. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया अशा छोट्या छोट्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.